महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
महाबळेश्वरात कडाक्याच्या थंडीत वेण्णा लेक लिंगमळा परिसरात हिमकणांची चादर. महाबळेश्वर थंड हवेचे पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. मंगळवारी पहाटे वेण्णा लेक आणि लिंगमळा परिसरात गवत, झाडांच्या पानावर आणि वाहनांच्या टपांवर दवबिंदू गोठून हिमकणांची चादर पसरल्याचं दृश्य पाहायला मिळालं. किमान तापमान गेल्या काही दिवसापासून आठ ते अकरा अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले असून संध्याकाळनंतर पारा आणखी घसरतोय. त्यामुळे शहरात आणि परिसरात तीव्र गारवा जाणवतोय. स्थानिकांसह पर्यटक शेकोटीचा आधार घेत थंडीवर मात करण्याचा प्रयत्न करतायत. हंगामातील पहिल्याच हिमकण दिसल्याने पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून वेण्णा लेक परिसरात गर्दी वाढताना दिसतीये. नाताळ सुट्टी आणि न्यू इयर सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची मोठी वर्दळ पाहायला मिळतीये. हवामानाचा कडाका असाच कायम राहिला तर पुढील काही दिवसात हिमकणांचा प्रभाव आणखी वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.